आज आपल्या सगळ्यांना कळलं असेल, आज दुपारी समोरच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील लांडेवाडीला आले होते. टीव्हीवर बातम्या चालू झाल्या, बंद दरवाजाच्या दरवाजाच्या आड चर्चा. आता माझा लांडेवाडीचा दरवाजा कधी बंद नसतोच, सगळे दरवाजे उघडे असतात. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा जयंत पाटलांची सभा घोडेगावला आहे आणि लांडेवाडीला तुमच्या शाळेमध्ये जे हेलिकॉप्टरचं हेलिपॅड आहे ते वापरायची आम्हाला परवानगी द्या. मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मी वळसे पाटलाच्या कानावर पण हे विषय घातला की बाबा ते तिथं उद्या येत आहे. वळसे पाटील म्हणाले ठीक आहे. ते आले. आता मला जर समजा तसं काय बंद दरवाजाच्या आड चर्चा करायची असती तर मी हेलिपॅडवर गेलो असतो. मी माझा जनता दरबारात लोकांना अटेंड करत राहिलो, गर्दी होती आज भरपूर. मग ते उतरले आणि उतरले, मला फोन करायला फोन केला म्हणजे शाळेतून माझ्या की आढळरावजी चहा प्यायला येऊ का मी? म्हटलं आता मला सांगा, राजकारण जरी काही असलं तरी एखादा माणूस आपल्याला म्हणतो चहा प्यायला येऊ का, तर आपण काय म्हणणार, नाही ना बाबा माझ्याकडे यायचं नाही. पण आता अर्थात त्यांचा एजेंडा वेगळा असेल, त्यांना वेगळ्या पद्धतीने पसरवायचा असेल, पण या अशा बारीक सारीक गोष्टी ह्या इलेक्शनवर परिणाम करत असतात. माझं मन साफ आहे, माझ्या मनात जे आहे तेच ओठावर आहे. त्यामुळं अशा चर्चा करणारे मगाचपासून मला सगळ्या मीडियावाल्यांनी हैराण करून टाकलं. काय चर्चा झाली? म्हटलं डोंबल्याची चर्चा झाली. काय चर्चा करणार अजून? मला वळसे जयंत पाटलांनी विचारलंय किंवा काय चाललंय वळसे पाटलांचं? म्हटलं मी तुम्हाला सांगतो जयंतराव, शंभर टक्के वळसे पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आणि त्याला त्यांचे सगळे कार्यकर्ते होते, अगदी जगन्नाथ बापू होते, किशोर दांगट होते, सगळी मंडळी होती. म्हटलं वळसे पाटलांची जागा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल, तुम्हाला मला खात्री आहे. असो, आज मतदानाला जास्त दिवस राहिलेले नाही, प्रचाराला इनमिन आठ दिवस आठवडाभरच राहिलाय. आणि हा प्रचार करत असताना आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी पोचायचं आहे. आणि मतदान करत असताना आपण गांभीर्याने विचार करा पुढच्या पाच वर्षाचा. पाच वर्षाचा विचार करत असताना गेले पंधरा वर्षाचा सुद्धा आपण विचार करा की ह्या गावामध्ये, ह्या परिसरामध्ये वळसे पाटलांनी आणि आढळरावांनी काय काय कामं केलीत आणि अजून कोणी केलीत. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, वळसे पाटलांनी तर कोट्यावधीची कामं केली.